सर बोला, आपण जे निवेदन दिले होते त्या तक्रारीच्या अनुषंगाने काय चौकशी समितीचं पत्र दिलं, काय मागणी?
जय महाराष्ट्र. मी विक्रम पाटील बामणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख, नांदेड दक्षिण. गेल्या अनेक दिवसापासून केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने ग्रामीण भागातील जनतेला घर तिथे जल आणि घर तिथे नल या योजनेमार्फत योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे कंधार तालुक्यातील मोजे बामणीपट्टी कंधार येथे अनेक दिवसापासून निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याबाबत मी शिवसेनेच्या वतीने कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद नांदेड यांना निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी कंधारचे उपअभियंता यांना जल जीवन योजनेच्या झालेल्या निकृष्ट कामाची चौकशी करून केंद्रीय पथकामार्फत चौकशी करून तात्काळ त्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश जिल्हा पाणी पुरवठा अधिकारी अभियंता यांनी काढले आहे. तरी या निवेदनाची निष्पापपणे उपअभियंता हे चौकशी करतील का, याकडे आमची शंका आहे. त्यामुळे तात्काळ याच्यावर समिती नेमून जिल्हा परिषद अंतर्गत दुसऱ्या अधिकाऱ्याला चौकशी देण्यात यावी आणि निष्पापपणे चौकशी करून जे दोषी आहेत, सरपंच, ग्रामसेवक, जे काय जलजीवनचे अधिकारी आहेत, यांना हाताशी धरून मोठा भ्रष्टाचार करण्यात आला आहे आणि काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे. या अगोदर बामणी गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेमार्फत सुमारे 50 लाख रुपये खर्च करून पाणी पुरवठ्याची योजना राबवण्यात आली होती. ते देखील शेतकरी शेतीसाठी पाणी वापरत आहेत, पण गावकऱ्यांना पाणी येत नाही. त्याचसाठी गावकऱ्याच्या वतीनं मी आज एक कार्यकर्ता आणि गावातला नागरिक म्हणून मी या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अभियंता यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी तात्काळ कंधारचे उपअभियंता यांना केंद्रीय पथकामार्फत चौकशी समिती नेमून झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी आणि निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी असे आदेश देण्यात आले आहेत. पण यात निष्पापपणे चौकशी न झाल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन गावकऱ्यांना सोबत घेऊन करण्यात येईल, असा मी तुमच्या मार्फत त्यांना इशारा देत आहे.